नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप, त्यानंतर आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस आणि इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी अंकगणितामधील सरळ व्याज हा एक टॉपिक आहे आणि तो खूपच महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आज आपण या टॉपिककडे वळणार आहोत. तर आज आपण या टॉपिकमध्ये या टॉपिकमध्ये तर आपल्याकडं चार भागामध्ये ही विभागणी केली जाते. पहिलं आपल्याला व्याज काढायचे असते, त्यानंतर रास काढायची असते, त्यानंतर आपल्याला मुद्दल काढायचं असतं, दर काढायचा असतो आणि मुदत काढायची असते. असे आपल्याला जवळपास पाच भाग यामध्ये पडतात. तर आपल्याकडं आज आपण या व्हिडिओमध्ये सरळ व्याज काढणे आणि रास काढणे, त्यानंतर आपल्याकडं असे एक छोटे छोटे क्वेश्चन असतात की जर समजा दाम दुप्पट कधी होईल, दाम अडीचपट कधी होईल, किती वर्षात होईल, दाम तिप्पट किती वर्षात होईल, या टाईपचे सुद्धा क्वेश्चन विचारले जातात. त्यामध्ये जास्त तर काही दिलेलं नसतं, पण थोडक्यात आणि एक शॉर्टकट पद्धतीने तेही सोडवता येतात. तर आज आपण ते आणि या दोन गोष्टी शिकू. तर मुद्दल, दर, मुदत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आज आपण सरळ व्याज कसे काढायचे आणि रास कशी काढायची हा भाग आपण आज या पाठामध्ये, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सरळ व्याज काढण्यासाठी सरळ व्याज काढण्यासाठी आपल्याला एक सूत्राचा वापर करायचा. सरळ व्याज बरोबर मुदल गुणिले दर गुणिले मुदत आणि छेदामध्ये आपल्याला शंभर या सूत्राचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला रास काढण्यासाठी आपल्याला मुद्दल अधिक व्याज हे दोन सूत्रे आपल्याला खूप महत्वाचे आहेत. तर आपण अगोदर एक दोन उदाहरणे फक्त सरळ व्याज कसं काढायचं ते पाहू, त्यानंतर आपण रास काढायला शिकू आणि एकत्रितपणे दोन्हीही काढायला आपण नंतर काही उदाहरणामध्ये बघू. तर एक उदाहरण आपण पाहू पहिलं की यामध्ये एक आपल्याला एक अजून एक लक्षात घ्यायचं की द सा द से असं आलेलं असतं. दर साल दर सेकडा याचा अर्थ तसा असतो. म्हणून दसा दसे आपल्याला एक हजार रुपयाचे दसा दसे.
दसादसे पाच दराने तीन वर्षाचे व्याज किती, अशा टाईपचा एक प्रश्न आपण घेतलेला आहे. तर यामध्ये एक हजार हे आपले मुद्दल आहे, तर आपण मुद्दलसाठी एक हजार लिहिलं. दराने म्हणजे दर आपला दर आपला पाच आहे. वर्ष म्हणजे मुदत, मुदत आपली तीन वर्ष आहे. तर हा सूत्र आपल्याला हे वापरायचं आहे. या सूत्रानुसार जर आपण पाहिलं तर व्याज बरोबर व्याज बरोबर मुदल, मुदल आपल्याकडे एक हजार गुणिले दर, दर आपला पाच गुणिले मुदत आपल्याकडे तीन वर्ष आहे आणि छेदामध्ये आपल्याला घ्यायचे आहे शंभर. त्यानंतर एक झिरो कॅन्सल, हा एक झिरो कॅन्सल, हा झिरो कॅन्सल आणि हा झिरो कॅन्सल. मग आपल्याकडे जे काही उर्वरित भाग राहिलेला आहे तर तो आहे दहा गुणिले पाच गुणिले तीन, तीन पाच पंधरा, पंधरा दहा एकशे पन्नास. तर आपलं जे काही तीन वर्षाचे पाच दराने एक हजार रुपयाचं जे काही व्याज होणार आहे, सरळ व्याज होणार आहे, ते आहे एकशे पन्नास रुपये. तर याच प्रकारे अशा टाईपमध्ये आपल्याला उदाहरणे सोडवायचे आहेत. तर आपण एक आता दुसरं उदाहरण पाहू. तर दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण एक हजारच्या ऐवजी नऊशे रुपये घेऊ. नऊशे रुपयाचे दसादशे, नऊशे रुपयाचे दसादशे तीन दराने, तीन दराने दोन वर्षाचे व्याज किती? याच पद्धतीनं आपल्याकडे नऊशे रुपये मुद्दल आहे, दर आपला तीन आहे आणि मुदत आपल्याकडे दोन वर्ष आहे. तर अशाच प्रकारे मांडणी करायची. नऊशे गुणिले तीन गुणिले दोन, छेदामध्ये शंभर, हे दोन झिरो आणि हे दोन झिरो कॅन्सल केले. उर्वरित भाग लिहिला नऊ, तीन आणि दोन, बेत्रिक सहा, साई नऊ, चोपन्न रुपये आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. आणि सहज एकदम सिंपल आहे, खूपच काही यामध्ये अवघड नाहीये. आता आपण एक क्वेश्चन नंबर याच टाईपचा तिसरा पाहू की आपल्याकडं तिसऱ्या क्वेश्चन मध्ये मुद्दल घेऊ आपण दहा हजार रुपये.
आपण मुद्दल घेऊ दहा हजार रुपये आणि दसादशे त्यासाठी आपण दर घेऊ सात आणि वर्ष घेऊ पाच. मग वर्षे मुदत आपली पाच, दर आपला सात आणि मुद्दल आहे आपल्याकडे दहा दहा हजार रुपये. तर याच टाईपमध्ये याच प्रकारे आपल्याला हे मांडायचं आहे. दहा हजार गुणिले आपला हा दर सात गुणिले पाच आणि छेदामध्ये शंभर. हे दोन झिरो आणि हे दोन झिरो कॅन्सल. आपल्याकडे इथे शंभर उरले. सात गुणिले पाच, सात पाच पस्तीस, पस्तीस एक पस्तीस आणि डबल झिरो. तर आपल्याकडं तीन हजार पाचशे असं हे सरळ व्याज आलेलं आहे. यानंतर आपण रास कशी काढायची ते बघू. तर याच उदाहरणाची आपण एक रास काढून पाहू. तर आपण सरळ व्याज काढल्याच्या नंतर जे काही आपलं व्याज आलेलं असेल त्यासाठी आपल्याला एक रासचा जे काही सूत्र आहे ते आपण पाहू. तर रासमध्ये आपल्याला पहिलं मुदल घ्यायचं. तर मुदल आपल्याकडे दहा हजार मुदल होत, दहा हजार अधिक आपल्याकडे व्याज आलेलं आहे तीन हजार पाचशे. दहा आणि तीन तेरा हजार पाचशे रुपये अशी आपली काय येईल आता ही रास येईल. तर व्याज काढल्याच्या नंतर ते आपल्याला कशामध्ये मिक्स करायचे आहे, आपल्या मुद्दल यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला रास मिळते. यानंतर आपण एक चौथ्या नंबरचा प्रश्न पाहू. सूत्र आता तुम्हाला माहिती झालेलीच असेल. चार नंबरचा क्वेश्चन आहे, श्यामरावांनी श्यामरावांनी बँकेतून बँकेतून पाच दराने दहा हजार रुपये तीन वर्षाकरिता घेतले, तीन वर्षाकरिता व्याजाने घेतले, व्याजाने घेतले तर त्यांना तर त्यांना किती रुपये परत करावे लागतील, परत करावे लागतील. तर यामध्ये आपल्याला व्याज नाही तर टोटल एकूण रक्कम शामरावांना किती परत करावी लागेल हे विचारलेलं आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीला बघू की आपल्याकडं मुद्दल किती आहे. तर आपल्याकडे मुद्दल दहा हजार आहे, मुद्दल दहा हजार आहे, दर आपला पाच आहे आणि मुदत आपल्याकडे तीन वर्ष आहे. तर अगोदर आपण सरळ व्याज काढू. आपलं सरळ व्याजसाठी आपल्याकडे व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत असं सूत्र आहे आणि छेदामध्ये शंभर घ्यायचे. हे दोन झिरो कॅन्सल, हे दोन झिरो कॅन्सल. इकडे आपल्याकडे शंभर गुणिले पाच गुणिले तीन, तीन पाच पंधरा, पंधरा एके पंधरा, डबल झिरो, तर पंधराशे रुपये आपल्याला व्याज मिळाले. आता आपल्याला हे जे काही व्याज आलेलं आहे ते रास काढायची, टोटल काढायची. म्हणून रास मध्ये आपल्याला पहिलं सूत्र मुद्दल, मुद्दल काय आहे आपल्याकडे दहा हजार आणि आलेलं व्याज पंधराशे रुपये. मग दहा हजार आणि त्यामध्ये ऍड केले पंधराशे, तर दहा आणि एक अकरा हजार पाचशे रुपये शामरावांना तीन वर्षानंतर परत करावे लागतील. आपल्याला जर या टाईपचे विचारलं असेल तर अशा प्रकारे सोडवायचं आहे. आणि सिंपल सर्व उदाहरणे किंवा हा सरळ व्याज नावाचा टॉपिक खूप सोपा आहे. व्याज आणि रास कशी काढायची ते आपण चार उदाहरणामधून आज बघितलेलंच आहे. निश्चित समजलं असेल अशी अपेक्षा करतो. आणि जो काही पुढील दुसरा टप्पा आहे त्याकडे आपण आता वळू की आपल्याकडे याच सरळ व्याज या टॉपिकमध्ये आपल्याला की दाम दुप्पट, दाम तिप्पट या टाईपचे प्रश्न विचारलेले असतात. मग जर समजा आपण दाम दुप्पट यावर एक आधारित प्रश्न पाहू की एका रकमेचे एका रकमेची पाच दराने दाम दुप्पट किती वर्षात होईल, दाम दुप्पट किती वर्षात होईल असा प्रश्न विचारला. तर आपल्याला काय विचारलं, दाम दुप्पट.
दाम अडीच पट, दाम तिप्पट अशा टाईपचे प्रश्न विचारलेले असतात. मग जर आपल्याला समजा दाम दुप्पट विचारलं तर त्यासाठी दुप्पट म्हणजे दोनशे घ्या, तिप्पट विचारलं असेल तर तीनशे घ्या, अडीच पट विचारलं असेल तर दोनशे पन्नास घ्या. या टाईपमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. मग आता इथं आपल्याला दाम दुप्पट आहे म्हणून आपण दोनशे घेतले. त्यामधून आपल्याला शंभर वजा करायचे आणि छेदामध्ये किती दर आहे आपला तो दर छेदामध्ये घ्यायचा. मग आता शंभर आणि दोनशेची वजाबाकी येईल आपली शंभरच आणि छेदामध्ये पाच, पाच दोन्ही दहा, झिरोला झिरो. तर उत्तर येईल आपलं किती वर्ष? वीस वर्ष. या टाईपमध्ये आपल्याला सोडवायचे आहेत. काहीही अवघड नाहीत, खूप सोपे प्रश्न आहेत. आणि जर आपण दुसरा प्रश्न बघितला तर याच मध्ये आपण पाहू की एका रकमेची पाच दराने दाम दुप्पटच्या ऐवजी मी आता दाम अडीच पट घेतो. दाम अडीच पट किती वर्षात होईल? तर निश्चितच अडीच पट म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की दोनशे पन्नास घ्यावं लागेल. त्यानंतर शंभर यामधून वजा करायचे आणि छेदात पाच लिहायचे. दोनशे पन्नास मधून शंभर गेले तर एकशे पन्नास उरतील, छेदामध्ये पाच, पाच त्रिक पंधरा, झिरोला झिरो, तीस वर्ष. अशा प्रकारे दाम दुप्पट, दाम तिप्पट, दाम दुप्पट, अडीच पट काही जरी आले तर अशा प्रकारे सोडवायचे. एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येतात. तर तुमच्यासाठी एक दोन क्वेश्चन देतो, ते सोडून पहा, निश्चित जमतीलच. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, जेठालालने जेठालालने पन्नास हजार रुपये बँकेकडून बँकेकडून तीन दराने तीन दराने पाच वर्षासाठी पाच वर्षासाठी कर्जाऊ घेतले कर्जाऊ घेतले तर त्याला किती रक्कम परत करावी लागेल? आणि दुसरा प्रश्न आहे तुमच्यासाठी, एका रकमेची दाम तिप्पट एका रकमेची दाम तिप्पट दहा दराने किती वर्षात होईल? किती वर्षात होईल? तर दोन्ही गणित तुम्ही सोडून पहा, निश्चितच तुम्हाला हे जमतीलच अशी आपण एक अपेक्षा करू. आणि हा टॉपिक तुम्हाला समजला असेल समजला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.